आज आपण करणार आहोत कढी मूग वडा, अगदी खाण्यास योग्य आणि चवदार. कढी मूग वडा बनवण्यासाठी लागणारं साहित्य आपण घेतलं आहे. आता सर्वप्रथम आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये लागणारं साहित्य बारीक करून घेऊया. त्यामध्ये आपण ह्या थोड्या मिरच्या, लसूण पाकळ्या, आलं आणि जिरं सर्वप्रथम आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. पुन्हा आपण आता याच भांड्यामध्ये हिरवे मूग भिजवलेले आहेत, मोड आलेले, ते बारीक करून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये आपण ही कोथिंबीर घालूया. आता हे सगळं बारीक करून घेऊया मिक्सरमधून. आपण आता हे हिरवे मूग बारीक करून घेतले आहेत. आता त्यामध्ये आपण थोडंसं बेसन पीठ घालूया. आता हे 2 चमचे बेसन पीठ घातलं आहे. त्यानंतर बाइंडिंगसाठी थोडंसं तांदळाचं पीठ घालूया. आपण वाटून घेतलेली ही थोडी हिरवी मिरची, लसूण आणि आलं आणि जिरं हे पण आपण त्यामध्ये घालून येऊ. तसंच चवीनुसार त्यामध्ये आपण मीठ घालूया. आता हे सगळं साहित्य आपण एकत्र करून घेऊया आणि या सगळ्याचे छान वडे तळून घेऊया. कढी तयार करण्यासाठी या मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी दही घेऊया. या दह्यामध्ये आपल्याला लागेल एवढं आपण आता थोडंसं बेसन पीठ घालूया. बेसन पिठामुळे आपली कढी छान एक संघ होईल आणि त्यानंतर त्यामध्ये थोडासा आपण गूळ घालूया, जेणेकरून कढीला आंबट गोड चव येईल. तिखट, गोड, आंबट अशा सगळ्या प्रकारच्या चवीने आपली ही कढी खूप छान होईल. तसेच आपण वाटून घेतलेली ही थोडीशी मिरची देखील त्यामध्ये घालूया आणि आता आपण हे मिक्सरमधून एकजीव करून घेऊया. गॅसवरती आपण पॅन ठेवला आहे खोलगट आणि त्यामध्ये तेल घातलं आहे. आता या तेलामधून आपण हे मुगाचे वडे तयार करून घेऊया.
हिरव्या रंगाचे आणि मंद आचेवर छान हे वडे आपण तयार करून घेऊया. आता हे आपण छान मंद आचेवरती तळून घेऊया. वडे आपले छान तळून तयार झाले आहेत. कढी तयार करूया आता. आता आपण कढी करूया. सर्वप्रथम या भांड्यामध्ये 2 चमचे तेल घालूया. तसंच तेल घातल्यानंतर यामध्ये आपण जिरे, मोहरी घालूया आणि ती तडतडली की थोडासा कढीपत्ता घालूया. कढीपत्ता कुस्करून घालूया म्हणजे आपल्या कढीपत्त्याचा छान वास येईल. आता हे सगळं होत असताना त्यामध्ये आपण 2 लाल मिरच्या पण घालूया. आता ही फोडणी आपली छान तयार होईल. आणि आता हे तडतड करायला लागल्यानंतर आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं, एकजीव करून घेतलेलं हे कढीचं साहित्य, यामध्ये आपण बेसन पीठ, दही, गूळ सगळं मिक्स करून मिक्सरमधून एकजीव केला आहे. तसंच आता आणखीन चव येण्यासाठी आपण यामध्ये थोडीशी मिरची पण पावडर घालूया. आपण जी बारीक मिरची करून घेतली होती ती थोडी घालूया चवीला. हे सगळं छान तडतडलं की आता आपण यामध्ये हे कढीचं साहित्य घालूया. तसेच आपण या लागण्यानुसार पाण्याचं प्रमाण देखील घालूया. आता यामध्ये चवीनुसार आपण मीठ घालूया. मिठाचं प्रमाण अगदी योग्य प्रमाणातच घालूया. आणि आता कढी शिजेपर्यंत आपण त्याला हलवूया.
बघा बरं किती कढीचा रंग किती छान आला आहे. कढी आपली खूप छान तयार झाली आहे. आता ती आपण वडे घालून खाण्यासाठी सर्व करूया. आता आपली कडी मूग वडे तयार झाले आहे. कशी चवदार आणि तिखट, आंबट, गोड अशा वेगवेगळ्या चवीने तयार झाली आहे. मुगाचे वडे देखील अत्यंत पौष्टिक आणि खूप छान चवीला असे तयार झाले आहेत. बघा तर मंडळी, कशी झाली आहे आपली रेसिपी. अगदी खाण्यासही योग्य आणि चवदार आणि चटक. आवडली तर सगळ्यांनी नक्कीच लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.